नमस्कार, आपण पाहत आहोत Khandesh Prabhat डिजिटल. jalgaonच्या रिंग रोडवरील प्रसिद्ध हाऊस ऑफ ज्वेल्स बाय बाफनाज या ज्वेलर्सच्या शोरूमचे नव्या आणि प्रशस्त जागेत स्थलांतर झाले आहे. पंचरत्न टॉवर, जेडीसीसी बँक समोर असलेल्या या भव्य शोरूमचा शानदार शुभारंभ सोमवार दिनांक 22 सप्टेंबर रोजी घटस्थापनेच्या शुभ मुहूर्तावर दिमाखात पार पडला. या सोहळ्याला अनेक मान्यवरांनी उपस्थिती दिली. माजी मंत्री सुरेशदादा जैन, उद्योजक अशोक भाऊ जैन, नयनताराजी बाफना, आमदार राजूमामा भोळे, भागवत भंगाळे, भरत अमळकर आणि गोसेवक अजय ललवानी यांच्यासह बाफना परिवाराचे ज्येष्ठ मार्गदर्शक कस्तुरचंदजी बाफना यांनी या कार्यक्रमाची शोभा वाढवली. हाऊस ऑफ ज्वेल्स बाय बाफनाज या नव्या वास्तूचे उद्घाटन सामाजिक कार्यकर्ते सुरेशदादा जैन आणि कस्तुरचंदजी बाफना यांच्या हस्ते फीत कापून करण्यात आले. मान्यवरांनी दीपप्रज्वलन करून नव्या शोरूममधील ग्राहक सेवेचा शुभारंभ केला.
आनंद होतो आहे की आज gold नगरीमध्ये एक आणखीन हाऊस ऑफ ज्वेल्सची भर पडून आणि jalgaonला आणखीन समृद्ध करण्याच्या संदर्भात बाफनाज फॅमिलीने पुढचं पाऊल जे उचललं आहे, मगाशी जवळजवळ 15-20 मिनटापासून आम्ही बघतो आहोत, फर्स्ट फ्लोअर, सेकंड फ्लोअर, goldचं वेगळं, jwelleryचं वेगळं, असं वेगळं वेगळं जे जे गिराईकांना हवं आहे आणि चांगल्या कलाकुसरीचं अतिशय सुंदर बारीक काम केलेल्या अशा वस्तू या सबंध शोरूममध्ये जे ठेवल्या आहेत आणि ही सबंध नवीन पिढी ज्या पद्धतीने करते, मला तर ABCD समजत नाही सोन्या चांदीच्या संदर्भातलं, परंतु या मंडळींनी ज्या पद्धतीने हे उत्कृष्ट काम केलं आहे त्याला मी मनापासून शुभेच्छा देतो. या मुलांनी अतिशय चांगलं काम केलं आहे, अशी त्यांची प्रगती होत राहो असं मी परमेश्वर चरणी प्रार्थना करतो आणि यांना शुभेच्छा देतो.
गेल्या 4 वर्षापासून हाऊस ऑफ ज्वेल्स हे त्यांच्या चांदीचे दागिने, पूजेचे साहित्य आणि कलात्मक वस्तूंसाठी प्रसिद्ध होते. आता ग्राहकांच्या वाढत्या मागणीमुळे आणि प्रेमामुळे या नव्या शोरूममध्ये सोन्याचे दागिने, डायमंड्स, पोलकी, जडाऊ, platinum आणि राशी रत्नांची एक खास आणि आकर्षक श्रेणी उपलब्ध करून देण्यात आली आहे. यामुळे आता ग्राहकांना एकाच ठिकाणी दागिन्यांचे विविध पर्याय मिळणार असल्याचे हाऊस ऑफ ज्वेल्सचे संचालक सुनील कस्तुरचंदजी बाफना यांच्यासह अभिषेक आणि ऋषभ बाफना यांनी सांगितले. हेमंत पाटील, khandesh prabhat, jalgaon.
4 वर्ष अगोदर एक छोटासा शोरूम, किरायाचं शोरूम आम्ही आमचा व्यवसाय चालू केला होता हाऊस ऑफ ज्वेल्स म्हणून. आणि 4 वर्षामध्ये दोघे मुलांनी फार चांगला ग्राहकाचा विश्वास अर्जित केला आणि त्याच्यानंतर ग्राहकाची इच्छा होती की तुम्ही अजून मोठा आणि सोनं चालू करा, तर त्या हिशोबाने सोन्याचा व्यवसाय चालू केला. सुवर्णनगरीचा आपले किती म्हणजे भरपूर वर्षापासून सुवर्णनगरी jalgaon सुवर्णनगरी म्हणून ओळखलं जातं. तर आणि बाफना परिवारचं नाव तसंही त्या हिशोबाने अजून चांगलं आहे की बाफना परिवारचं म्हणजे कुठे घेतलं म्हणजे एक शुद्ध आणि चांगला व्यवहार, त्या हिशोबाने आपल्याकडे व्यवहार होणार आहे आणि एवढी मी 100% ग्राहकाला गॅरंटी देतो. त्याच्यात कुठे काहीच तडा जाऊ देणार नाही. आणि आम्ही कलेक्शनवर जास्त जोर दिला की चांगलं चांगलं कलेक्शन आणायचे आहे. आणि ही जे आपण ज्वेल लावून पाहत आहे ही कन्सेप्ट कुठे jalgaonला कुठेच नाही आहे, फक्त आपण चालू केला. लोकांना असं वाटतं की प्रायव्हसी पाहिजे थोडंसं खरेदी करताना, एकदम सर्वांच्या समोर नाही, तसं शांतता आणि व्यवस्थित बघितलं आला पाहिजे. त्या हिशोबाने मग ज्वेल लॉन्च चालू केला. आणि jalgaonला काहीच हरकत नाही, म्हणजे स्वर्ण व्यवसायासाठी jalgaon एकदम फार चांगली आहे. इकडच्या लोकांचा ग्राहकाचा प्रतिसाद फार चांगला, विश्वास फार चांगला आहे. म्हणजे लोक एकदम व्यवस्थित म्हणजे डोळे बंद करून विश्वास करतात आणि त्या हिशोबाने jalgaonला व्यवहार होतो. आम्ही पण तसंच करणार आहे आणि तसंच करतोय. विशिष्ट म्हणजे आपल्याकडे व्हेरायटी भरपूर चांगली भेटणार आहे, जे कोणाकडे नाही ते व्हेरायटी आपण देण्याची कोशिश करतोय आणि करणार आहे. आणि सर्व्हिस आज सर्व्हिस जबरदस्त, सर्व्हिस मोस्ट इम्पॉर्टंट आहे आणि सर्व्हिस पण एकदम चांगली आणि व्यवस्थित देणार आहे.